शेतकरी मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी हे दोन्ही योजनेचे हप्ते तुम्हाला कधीपर्यंत मिळणार आहेत? कारण की दिवाळीमध्ये मिळणार असे सांगण्यात आले होते, पण अद्याप मिळाले नाही. आणि फक्त हे दोनच काम केल्यानंतर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहेत. आणि कोणत्या शेतकऱ्यांना हप्ते मिळणार आहेत? कारण की देशातील 7,000 शेतकरी PM किसानसाठी अपात्र करण्यात आहेत. आता PM किसानसाठी अपात्र करण्यानंतर नमो शेतकरीसाठी पण अपात्र करण्यात आलेत का? हे दोन्ही प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, कारण की महत्त्वपूर्ण व्हिडिओ नेहमीच टाकत राहतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे PM किसान च्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी महाराष्ट्रात राबविण्यात येते आणि महाराष्ट्रातील इथून मागे जे काही तुम्हाला हप्ते मिळाले ते 7 हप्ते यशस्वी तुमच्या खात्यावर जमा झालेत. पण काही शेतकऱ्यांना 7वा हप्ता काही मिळाला नाही, तर ते कोणकोणते शेतकरी असणार आहेत ते पाहून घ्या. कारण की जर अद्यापही तुम्ही ती सुधारणा केली नाही तर तुम्हाला हे हप्ते मिळणार नाहीत. समजात पहिली प्रॉब्लेम म्हणजे की तुमची आधार कार्ड बँकला लिंक नसणे, कारण की जी काही पैसे तुम्हाला DBTद्वारे येतात ते आधार कार्डमुळेच येतात आणि आधार कार्डला बँक लिंक नसली की ते पैसे येत नाहीत आणि तिकडेच अडकतात आणि शेतकरी परेशान होतात. त्यानंतर दुसरी प्रॉब्लेम म्हणजे की लँडची प्रॉब्लेम, कारण की शेतकरी मित्रांनो लँडची प्रॉब्लेम बऱ्याचशा शेतकऱ्यांना येत आहे. म्हणजे की तुमचे जे काही सातबारा उतारा आहे ते अपडेट करायला आलेला असतो आणि तुम्ही शेतकरी परेशान होतात, पण तुमची लँडची प्रॉब्लेम दुरुस्त होत नाही, ती प्रॉब्लेम. त्यानंतर तिसरी प्रॉब्लेम म्हणजे की नवीनच आली ती म्हणजे की फार्मा ID. Pharma ID नसेल तर PM किसान, नमो शेतकरी व इतर योजना पण आता लाभ घेता येत नाही. त्यामुळे फार्मा ID करून काढून घ्या लवकरात लवकर, कारण की फार्मा ID खूप महत्त्वाची केलेली आहे. फार्मा ID नसेल तर कोणतीच योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता ह्या जे काही शेतकऱ्यांना हप्ते मिळत होते त्यामध्ये आता वाढ झालेली आहे का? कारण की महाराष्ट्रातील जे काही विधानसभेची निवडणूक होती त्या दरम्यान तुम्हाला सांगण्यात आले होते की आमची सरकार आल्यानंतर तुम्हाला 2,000 ऐवजी शेतकऱ्यांना 3,000 रुपये असे हप्ते वाढून मिळतील. पण शेतकरी मित्रांनो, सध्याच काय वाढ झालेली दिसत नाही. जेव्हा हे हप्ता मिळेल त्या तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारे PM किसानसाठी पण हे कागद बंधनकारक असणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, देशातील 60,000 शेतकरी कोणते अपात्र आहेत? तर ज्या शेतकऱ्यांमध्ये हे कागदपत्र नव्हते, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे कागदपत्र अपूर्ण होते ते शेतकरी, त्याचबरोबर एकाच कुटुंबामध्ये 2-2 3-3 शेतकरी पात्र होते सुरुवातीला, आता ते शेतकरी अपात्र करण्यात आले. त्यामुळे PM किसानतील 60,000 शेतकरी अपात्र झालेले आहेत. आता त्यामध्ये तुमचा नंबर आहे का नाही कसे कळेल? तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेवरच्या लॉग इनवर जाऊन तुम्ही चेक करू शकता, नाहीतर तुम्हाला इथून मागचे कोणकोणते हप्ते मिळाले आहेत ते सांगा, त्यानंतर बी तुम्हाला मिळू शकतो. आणि हा शेतकरी मित्रांनो, इथून जे काही तुम्हाला हप्ते मिळणार आहेत हे 2-2 हजाराचेच मिळणार, कारण की वाढ झाली म्हणून सांगता येत नाही. आता ही वाढ केव्हा कळेल? तर लवकरात लवकर तुम्हाला जे काय हप्त्याची वाढ झाली किंवा हप्त्याची निधी मंजूर झाला त्यानंतर तुम्हाला ही वाढ कळणार आहे. नेमका हा हप्ता कधी मिळणार आहे? तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये हा हप्ता मेन अशी सांगण्यात आलेली आहे. आता हा नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये दोन्ही एकत्र येतात का अलग अलग येतात, हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा, कारण की दोन्ही हप्ते एकत्र येणार आहेत.
हे असे सांगण्यात आले, पण नेमकी येतात का नाही हे आपल्याला टायमाला कळणार. भेटूया नेक्स्टमध्ये, पण तोपर्यंत धन्यवाद. आणि हां, फार्मा ID, लँडची प्रॉब्लेम आणि आधार कार्ड KYC हे तिन्ही काम करून ठेवा, जेणेकरून तुमचे पैसे यशस्वी येतील. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत.